मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण आलेलो आहेत चंदननगर परिसरामध्ये अखिल कामगार वसाहत या बिडी कामगार या परिसरामध्ये आलेलो आहेत. आपण इथं बघू शकतात, सर्व मंडळाचे अधिकारी, पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. तर ते सांगणार थोडक्यात बाबा आपलं किती वर्षापासून इथलं मंडळ स्थापन आहे, त्याच्यात शब्द आहे.
आमचे अखिल बिडी कामगार वसाहत मित्र मंडळ हे गणेशोत्सव आम्ही सन इसवी सन 1991 पासून सुरू केलेले आहे. आज सगळ्यात आम्ही सगळं व्यवस्थित त्या प्रत्येक सण असो किंवा प्रत्येक काही असू दे, नियमितप्रमाणे आम्ही व्यवस्थित करतो.
अजून आपण मंडळाच्या मार्फत काय काय कामं करतात?
रक्तदान शिबिर घेतो आम्ही. बोल रे तू नरेश.
आम्ही मंडळाच्या वतीने दरवर्षी रक्तदान शिबिर होतात, सामाजिक उपक्रम होतात, हेल्थ चेकअप घेतो. आपल्याकडे मंडळाकडून आपण अंगणवाडी चालवतो आणि विविध सामाजिक उपक्रम करतो. 15 ऑगस्ट साजरे होते, 26 जानेवारी करतो आपण, राष्ट्रीय जेवढे सण आहेत सर्व, ईदला वगैरे पण आपण करतो, दिवाळी सगळ्यांना कॉमन घेऊन करतो. सगळे सामाजिक उपक्रम आम्ही गेले 33 वर्ष, 91ला स्थापना आली आहे, गेले 33 वर्ष आम्ही अविरतपणे एकत्रित येऊन सगळ्या सोसायटीतनं हे मंडळ गणेशोत्सव आणि सगळे सामाजिक उपक्रम करतं उत्सव.
आपला गणपती किती किती दिवस?
आमच्याकडे आधी बऱ्याच वर्षापूर्वी हे मंडळ 10 वर्ष 10 दिवस गणपती असायचा, पण खराडी गावची एकत्रित बैठक झाल्यावर मागच्या 10 वर्षापासून खराडी गावचं एक प्रथा आहे की सगळे सार्वजनिक मंडळ हे सातव्या दिवशी विसर्जन करतात. मग आम्ही त्या अनुषंगाने आता सातव्या दिवशीच विसर्जन करतो.
अजून काय काय कार्यक्रम घेतात?
आपल्या इकडं ना दरवर्षी ना आपण पालखीचा एक चांगला कार्यक्रम करतो. पालखी वगैरे जे सामाजिक कार्यक्रम जेवढे होतात ते आपल्या या ग्राउंडमध्ये आणि आपल्या मंडळामध्ये चांगल्या पद्धतीने होतो. आणि आपल्याकडं काही प्रकारचे कराटे क्लासेस चालतात, काही प्रकारचे छोटे मोठे शाखा चालतात, बरेच बरेच असे काय कार्यक्रम आहेत की भरपूर आपण घेतो ते कार्यक्रम बरेच पद्धतीने. शाखा वगैरे सगळे असं रोजचा हे कार्यक्रम चालू असतं डेलीचा. रोज संध्याकाळी शाखा चालू असते लहान पोरांसाठी. भरपूर आपण चांगल्या प्रकारचे कार्यक्रम उत्तम पद्धतीने घेतो आपण.
वर्षभर काय ना काय कार्यक्रम चालूच राहते आपण.
असते सालाबाद प्रमाणे. परत लहान मोठे काही शिबिरे असतात, नेत्र नाही का, नेत्र तपासणी वगैरे किंवा नाही का असे महिलांचे पण आपण घेतो कार्यक्रम. बचत गटचे कार्यक्रम होतात नाही का, हर आठवड्याला 15 दिवसात त्यांचे कार्यक्रम चालू असतात. म्हणजे काहीतरी काही चालूच असतात कार्यक्रम.
आणि महिलांसाठी आपण दरवेळेस मिनिस्टर किंवा छोटे मोठे वगैरे जे महिलांसाठी जे कार्यक्रम असतात किंवा त्यांचं औषध वगैरेचं काय असतात, आपण मेडिकलच्या पद्धतीने सुद्धा त्यांना आपण सहकार्य करतो की मंडळाच्या मार्फत आपण ते गाडी वगैरे त्यांच्याकडनं आपण बोलून सगळे कार्यक्रम आपण मंडळाच्या मार्फत केले जातात. ज्या
महाप्रसाद बी असतो आमचा वर्षाला दोनदा.
एक गणेश जयंतीला असतो आणि आता हा सहाव्या दिवशी असतो, म्हणजे सहाव्या दिवशी आज.
सहाव्या दिवशी.
सहाव्या दिवशी भंडारा असतो आणि गणेश जयंतीला त्या दिवशी भंडारा असतो.
हजार हजार 1,500 लोक असतात.
2 मिनिटं हो.
इथं कुणाला बसू नको येऊ. पलीकडे पलीकडे जाऊ दे कुणाला कोण. आणि हे बघ, हे त्या साईडला पण गर्दी करू नको जास्त म्हणा.
संख्येने आपल्या इथं लोक भक्त येत असतात, प्रसादाचा लाभ घेत असतात.
आणि खराडी जो एरिया आहे, खराडी चंदनगर एरियातले जे प्रतिष्ठित 5-6 जुनी मंडळ आहेत की ज्याला 25 वर्ष प्लस झालं, त्यातलं आमचं एक मंडळ आहे. आता जवळजवळ आमचं 33 वर्षापूर्वीचं हे मंडळ आहे. असं म्हणजे.
Wadgaonsheri Samachar सगळं आपण संपर्क साधल्याबद्दल आपल्या मंडळाचे मनापासून आभार व आपण असेच काम करत जावा हीच गणरायाचरणी प्रार्थना. धन्यवाद.